हरे कृष्णा. स्वागत आहे आपणा सर्वांचे आपल्या श्रीहरी कृपा या यूट्यूब चॅनलवर. प्रिय सज्जनांनो, प्रसंग महाभारतातला आहे. कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर कौरव आणि पांडव युद्धाच्या इच्छेने एकत्रित आलेले आहेत. पांडवांनी पाहिलं, विशेष करून अर्जुनाने पाहिलं की जे समोरचे जे सैन्य आहे, समोरचे जे शत्रू आहेत, हे दुसरे तिसरे कोणी नसून आपलेच आप्तस्वकीय आहेत. पूर्णपणे गोंधळून जातात. जेव्हा पाहतात तेव्हा पूर्णपणे गोंधळून जात आहेत. भगवान श्रीकृष्णांना म्हणतात की श्रीकृष्णा, मी युद्ध कसं करू? अरे ज्यांच्या सोबत युद्ध करायचं आहे ते कोणी बाहेरचे नसून आपलेच आहेत, आपलेच गुरुजन आहेत, आपलेच मित्र बांधव आहेत, त्यांच्यावर मी बाणाने कसा बरे प्रतिहल्ला करू? भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे अर्जुना, क्षत्रिय नात्याने तुझं कर्तव्य आहे की युद्ध करणे. अर्जुन म्हणतात की ते ठीक आहे, अरे अहो जरी कर्तव्य जरी असलं तरी आपल्याच गुरुजनांवर बाणाने प्रतिहल्ला करू, अहो आमचे भोग रक्तरंजित होतील की, म्हणून जे आहे ते मी पूर्णपणे गोंधळून गेलेलो आहे. आणि असं अर्जुन म्हणतायत आणि आपला जो धनुष्य आहे तो बाजूला ठेवतात, खाली बसतात. भगवान श्रीकृष्ण गुरूंची भूमिका घेतात आणि त्यांना सांगतात की अरे अशा या ठिकाणी तुझ्यामध्ये ह्या अशुभ गोष्टी कुठून आल्यात आणि हा तुझा हृदयाचा दुबळेपणा सोडून दे. आणि अक्षरशः भगवंत काय म्हणतात, क्लेबे माम्स गम पार्थ, की हे पार्था नपुसंकतेची कास धरू नकोस. नपुंसक म्हणजे म्हणजे काय, हिजडा. काय हिजडा आहेस तू? अशा कठोर शब्दामध्ये जे आहे ते भगवान श्रीकृष्ण बोलतायत. परंतु असे कठोर शब्द कशासाठी वापरतायत का, तर अर्जुनाने आपल्या कर्तव्याचे पालन केले पाहिजे यासाठी भगवान श्रीकृष्ण म्हणतात की अरे तू काय हिजडा आहेस का, नपुंसक आहेस का, हृदयाचा दुबळेपणा सोडून दे आणि उठ, आपलं कर्तव्य पालन कर. प्रिय सज्जनांनो, किती सुंदर शिकवण आहे आपल्यासाठी. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या माध्यमातून आपल्याला किती मोलाची शिकवण देत आहेत. काय आपण माता असो, पिता असाल, पुत्र असो, प्रत्येक व्यक्तीचे जे आहे ते की कर्तव्य आहे. मातेचे कर्तव्य आहे, पित्याचे कर्तव्य आहे, पुत्राचे कर्तव्य आहे, सर्वांचे आपापले कर्तव्य आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या माध्यमातून आपल्याला सांगतात की आपण प्रत्येकाची कर्तव्य आपण काटेकोरपणे पालन केली पाहिजे. आणि जर करता आपण आपल्या कर्तव्याचं जर करता पालन केलं तर बऱ्याच अडचणी आपल्या जीवनातल्या दूर होऊ शकतात. हे भगवान श्रीकृष्ण आपल्याला या भगवद्गीतेच्या श्लोकाच्या माध्यमातून आपल्याला खूप सुंदर मोलाची शिकवण देत आहेत. हरे कृष्णा.